महाराज की जय. नेणे पदाबंध व्युत्पत्ती निर्णय संस्कृती लेखनी देवने हाती रामानुज कीर्ती लिहवितो.
श्री गणेशाला वंदन करून आता कथेला सुरुवात करूया. माझी जनार्दन माऊली किती कृपाळू आहे, त्यानं माझ्या हातामध्ये लेखणी दिली आणि त्यानं रामकथेची वधूणूक करून घेतलेली आहे म्हणतात.
या लागी जे स्वामीनाथा माझं बोलणे सर्वता वरदास्त माझ्या माथा ठेवून आता क्षमा केले.
सांगू लागले नाथ बाबा, स्वामीनाथा मला आता कसल्याच प्रकारचा बोल नाही, वरद हस्त ठेवून आता माझ्यावर क्षमा करा, दया करा, कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, अशा प्रकारचे म्हणू लागले आहेत.
तव कृपाळू साधू जन वयासे आले म्हणून स्वयं बोलत झाले वचन अमृता हो नसे प्रकारे.
अशा प्रकारे आता कृपाळू असणारे साधूजन आहेत. लगेच असता आमच्या नाथ बाबाला सांगू लागले, अमृतापेक्षा पलीकडे असणार गोड गोष्टी बोलू लागलेले आहेत.
तू का भागवतोसी करुणा कासे होतोसी तीन वक्ता एक जनार्दन तेथे तो कोण परिहारा.
वा, सांगू लागले श्रोते ऐकणारे, मी वेडे वाकडे जरी फिरत असेल तर म्हणू लागले की तू कशासाठी बाबा लीन होऊ लागलास, एक वधविणारा एक जनार्दन माऊली आहे, त्याची कृपा असणारी तुला आहे म्हणतात.
तुझे निमुखे हे कथावले श्री वाचा वचन आणि वक्ता स्वतत्वता होऊन छेला.
वा, आणि तुझ्या मुखानं असणारा आम्ही कथा सर्व ऐकलेली आहे, एक वाचेची दैवता म्हणजे तुझ्या असणारा जनार्दन माऊली आहे, अशा प्रकारे बोलू लागले.
फुंक भरणी मस्के सेवडे स्वामीच्या मानसिक वाजवे जसे तसे संबंध मस्के असेल.
वा, ऐका बाबा, फुंक भरोनी या मसकेची पूर्वी मशक नावाचा एक बाजा होता किंवा एक माईक आहे, ह्याच्यामध्ये बोलणाऱ्यानं बोललं तरच माईक बोलणार आहे, तसा एक माझा जनार्दन माऊली माझा गुरु कृपाळू आहे म्हणतात.
ऐसे निज कृपा साधू वचन निवविनायक जनार्दन उल्हास पौरुख लोटांगण गिरमुखा.
अशा प्रकारे आता माझ्या जनार्दन माऊलीनं असणार मला बोध केलेला आहे, रामकथेचा गोड घास दिल्याबद्दल मला असणार चौगुणी अशा प्रकारचा उल्हास झालेला आहे.
पुढील कथा अनुसंधान भरत राम कथा श्रवण करणे कपीचे पूजा बाणी सर्व बोलावा.
वा, आता पुढली कथा फार घन आहे, गोड आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अशा प्रकारचे आता भरताला हनुमंतराया रामायणाची कथा आता सांगणार आहे म्हणतात.
स्वस्ति श्री भावाकर्ण कांडे काका भरत हनुमंत दर्शन नाम सप्तचत्वारिंशाध्याय गुलाब
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राजा रामचंद्र भगवान की जय, महाराज हनुमान की जय, एकनाथ
ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. ईश्वर महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज
वाचक तुकाराम
महाराज की जय.
की जय.
राहेगावकर आणि सूचक जाधवताई.
आता एक तास आणि एक अध्याय. ताई कृपा करून आम्हाला सहकार्य करा.
काठ्यावर आणल्या तुम्ही ना, आता काय सहकार्य.
Hello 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 hello.
Pundalik वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. आज श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वते नमो नमः. देखोनी भरतरी भाषण परिपरी सांगावया रामकथेशी प्रेम कपी श्री हनुमान.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, स्वामी जनार्दन एकनाथ महाराजांच्या चरणी नमस्कार करून कथेला सुरुवात. रामायणामधील युद्धकांडातील अठ्ठेचाळीसवा अध्याय, शक्ती प्रसंगातील सहाव्या अध्यायाचा पूर्वार्ध चालू आहे. प्राप्त प्रसंगी चाललेली कथा. या भरताला पाहिले हनुमंतरायाने पाहिलं भरताचं प्रेम. आणि या ठिकाणी लघु रामायण म्हणजे थोडक्यात थोडक्यात, आम्ही बी थोडक्यात चालणार आहोत, ते थोडक्यात सांगू लागले.
अमानिचे मने श्री रामान भोले जगी राम रूप देखणे भरत उल्लंघन के विगणे.
आणि मामाला हे हे पाहता जसं भरताचं प्रेम आहे तसं आमच्यात नाही. काय प्रेम आहे भरताचं, म्हणून उल्लंघन का करावं?
बंधू धाकटा रामाचा तोही आम्हा राम जाता केवळ याची वाचा लावील कथेचा अन्वय.
माझ्या स्वामीचा लहान बंधू आहे, मी माझ्या स्वामीचं वचन उल्लंघन करीत नाही, तसं यांचंही करणार नाही.
भरताई रघुनंदन देऊनी तुम्हाशी समाधान पुढारी गमन मानिली.
भरता सावध होऊन ऐका, सावध होऊन ऐका. चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी तुमची भरताची भेट, रामाची भेट झाली, तुम्हाला समाधान दिले, तिथून गमन केले.
घेऊन या स्थिती भेटी सांगून या गुण गोष्टी श्रवण ऋषी जगजेती उठावी उतरिला.
पुढे गेला असताना अगस्तीची भेट घेतली, गुहे गोष्टी झाल्या, बोलणं झालं, पुढे गमन केले. अशा प्रकारचं असणारं थोडक्यात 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 लघु रामायण कोण सांगू लागला? हनुमंतराया भरताला.
जटायुषी सारखे पडले येऊनी पंचवटी राहिली आश्रम बरोबर दिले राखण ठेविले जटायुषी.
जटायूची आणि भगवंताची भेट झाली, दोघा साख्यत्व झालं म्हणजे मैत्री झाली. जटायू येऊन सनी भगवंतापाशी राहू लागले.
करीनावर विहाराशी सुमित्रे मारिले शंभराशी, शूर्पणखा माता होय त्याशी लक्ष्मणाशी जीवनारी.
वन विहार करण्यासाठी लक्ष्मण गेले फळमुळ आणण्यासाठी, आणि लक्ष्मणाच्या हातामध्ये असणारे विजय खडग आलं, त्या जाळीवर घातलं, साम नावाचा शूर्पणखाचा मुलगा मारला गेला.
सौमित्रे केले विनारस दिले नाटकार खर कुशला गेली शरण राम लक्ष्मण मारावया.
स्वामी शूर्पणखानं कपट केलं, थोडक्यात सांगले कपट केलं आणि लक्ष्मणाची नवरी होण्यासाठी तयार झाले. लक्ष्मणानं नाक कान कापलं.
चौदा शस्त्र लक्ष्मण त्रिशराने खर कुशल राम लक्ष्मण आपण दारुण रान करुवाले.
नाक कान कापल्यावर बा तशीच फ्याफ्या करीत लंकेत गेले. रावणाला सांगितली चौदा हजार असणाऱ्या या ठिकाणी रक्षकण घेतलं, खर दूषण त्रिशरा घेतल्या आणि लक्ष्मणावर उठाव करून आले.
एकले रामे आपण मारिले लागता क्षण मुक्त करुणी जनस्थान द्विजादान दिदनी.
एका असणारे भगवंताने न लागता क्षण चौदा हजाराला खर दूषण त्रिशराला मारलं आणि जनस्थान म्हणजे नाशिकचं ठिकाण
आहे कोणी या माता लेका सीताराशी उदत खेळणार करुवाला.
रावणाला दिलं असणार. अशा प्रकारची असणारी कथा इथपर्यंत हनुमंतराय सांगू लागले.
मर्गवे सतीतला मारिताशी देखताशी उदाशी त्वचा मागे कांतोळीशी शिलामती आशी मारू.
रावणाला बाई म्हणली, दादा चौदा ऐंशी हजार बायका आहेत, पण सीतेची बरोबरी करणारे नाही, सीता हे तुला शोभणारी आहे. त्यावेळेस रावणानं कपट केलं महाराज, आपण गोसाई झाला, मारीच नावाच्या राक्षसाला या ठिकाणी हरण केलं.
मायेचा मृगगे बाहेर राम काढून गेला दुरी जटाई चढू गेला वनांतरी सीता सुंदरी एकली.
महाराज जटायू वनामध्ये चढण्यासाठी गेलेले लक्ष्मण फळमुळ आणण्यासाठी गेले, राम मारीचाच्या मागे राम गेले. एकटी असणारी सीता रामा हरणानं रामाचा आवाज काढला आणि सीतेनं काही बोलून लावलं मागे लक्ष्मणाला. एकटी सीता गोसाई होऊन आला आणि हरण केलं.
रक्षण ठेवली लक्ष्मण ऐकले रामाया मृगवचना त्याचे करुणी जळ दिला दौडून सीतेने.
लक्ष्मण लक्ष्मणाला ठेवलं असताना आवाज ऐकला सीतेनं रामासारखा आणि काही टाकून बोलली लक्ष्मणालाही पाठवलं.
राम येऊन कधी करी हरी जानकी सुंदरी जटायू धावला जळ करीन त्याशी मारी रावण.
भगवान रामचंद्र प्रभू हरणाच्या पाठीमागे लक्ष्मण त्यांच्या बरोबर इकडे असणारे जटायू वनातून आला. रावण सीतेला नेऊ लागला, दोघांचा युद्ध झालं, कपटानं जटाऊला मारलं.
रामाला धावण्यात जटायुषी होता प्राणक्रम करून त्याचे उदाहरण पुढे आपण चालिलाय.
महाराज टाकेज नावाचं गाव आहे, तिथं जटाऊ आश्रम आहे महाराज, जटाऊ. त्यावेळेस कपटानं रावणाला मारलं, अंगठ्यामध्ये मरण सांगितलं, अंगठा फोडा गेला असताना पंख उपडले. त्यावेळेस राम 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 शब्द करीत जटाऊ पडलेला आहे. राम धावून आले, धावून आले, कोणतरी रामाचं नाव घेते म्हणून. त्यावेळेस जटाऊनं सांगितलं, जटाऊचा उद्धार केले भगवंताने.
हाता पायावीन मुले आठवण गिळा वयाला रामे जवाने जिळिला पाठविला वैकुंठाय.
अशा प्रकारचा असणाऱ्या जटाऊचा उद्धार केला आणि तिथून असणारा पुढे निघाले.
पंपाती महावीरा भेटलो स्वामी निघाला रामचंद्र भाग्य थोर मुठेय.
अशा प्रकारचा असणारे राम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधासाठी पुढे निघाले. जाता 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 उद्धार करीत चालले.
वाली सुग्रीव वैर भारी दार राज हिरुनी धरधरी आम्हा घालून बाई राज्य करी किष्किंधेय.
वालीचा सुग्रीवाचा इथं येऊन पोहोचले हे दोघं. वाली सुग्रीवाचा असणारे भाऊ भाऊ होते, पण वैरत्व होतं महाराज. वालीनं सुग्रीवाला बाहेर घातलं होतं आणि आपण असणारे त्याची पत्नी राज्य हिरावून घेऊन राज्य करू लागले.
श्रीराम रामाशी रामे पुढावी रामाशी मारुनी वालीशी सुग्रीवाची तापिरी.
हनुमंतराय म्हणले, हे पहा, वालीला मारलं, राज्य सुग्रीवाला दिलं आणि आम्हाला कुढावीन हा शब्द भगवंताचा गेला.
वाली सुग्रीव राजा करुणी सीता सुतीची खाता तरी पाठविला होता सांगा ते मदती दलिया.
आणि सुग्रीवाचं भगवंताचं सख्यत्व झालं. वानर सेना गररररररर एक केली.
सीता सुती आली ती बाण घाली येवलाय कपिसीने चालवित बाई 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 रघुराजा.
आम्ही पाच जण गेलो. हनुमंतरायांनी सीतेचा शोध आणला. सीतेचा शोध आणला असताना आता आम्ही आई साहेबांच्या शोधासाठी निघालो.
बिभीषण शिकवी रावणाची न मानितो माझ्या वचनाशी लाता आणि त्याची तुम्हाला रामाची बाई शरण.
सख्खा भाऊ रावणाचा विभीषण, विभीषणानं अनेक प्रकारचा प्रयत्न केला रावणाला सांगायचा, रावणानं ऐकलं नाही, लाथा मारल्या.
वानर आपण हाती बरोबर झिरी जागी निघालो त्वरित हेळाची सेतू बांधिला.
अशा प्रकारचा विभीषण भगवंताला शरण आला. वानर एक केले आणि समुद्रावर सेतू बांधला.
करोनिया लंकाला वानर प्रवेशले दुर्गा आगी लावून वस्तू समेगा आणि काही जाळीला.
जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम नामाचा गजर करीत वानर अयोध्येमध्ये येऊन मिळाले महाराज. कोणी काय उदा वस्तूचा नासधूस करू लागले. अशा प्रकारचं सेतू वानर सेना.
राक्षसनी संसार करता कृपा उघडी भगवंता एकाची अपराधाचा लोका समाजता केवी मारूया.
कृपाळू भगवान कृपाळू आहे. हनुमंतराय म्हणले, पहा भगवान किती कृपाळू आहे.
भगवंताला असं वाटलं अपराध एकानं केलाय, पण एवढ्याचा नायनाट कसं करावं?
श्रीराम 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 परमात्मा प्रांत श्रीराम कृपेचा कोणा राम जीविता जीवना राम कृपा कोणा लोका जगाने कोणी रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थिती गती, रामे जगाची विश्रांती सचिन मूर्ती श्रीराम.
राम दिनावर दया करणारा, दिनावर कृपा करणारा, पण भगवंताला वाटलं कोण सांगतंय, हनुमंताला सांगू लागले महाराज भरताला, एकानं अपराध केलाय एवढे मारून अशा प्रकारचे शिष्टाई मांडली गेली.
निरापराधी केवी मारू म्हणून माझी शिष्टाचार पाच विलांगदिरू अति चतुर बोलका.
शिष्टाचार एकानं अपराध केला एवढ्याला मारून एवढा विचार केला आणि शिष्टाचार मांडलं. अंगदाला बोलून घेतले, चतुर नेटका, शब्द आला की उत्तर देणारा अंगद वीर आहे महाराज. अंगदाला बोलून घेतले आणि रावणाकडे शिष्टाईसाठी पाठवले. अनेक प्रकारचा प्रयत्न करून अंगदानं रावणाला शिकवलं महाराज, पण राजा रावण ऐकायला तयार नाही.
युद्ध झाले घोडा मंत्र प्रसादी मोहन इंद्रजितादी महावीरा कुमरे कुमार मारिले.
युद्ध सुरुवात झालं, घोरांतर अशा प्रकारचं युद्ध झालं. कुमरे कुमार मारले गेले, राक्षस मारले गेले.
महाभाऊ कुंभकर्ण विषय कोणी बाणादिनाथ गानका पुनश्री कमळदान छेदिले.
महाभाऊ कुंभकर्ण राजा रावणाचा भाऊ आहे, त्याला उभं चिरून मारलं.
बंधू पुत्राचे दुःख भारी दाई मुखी शंक करी रावणा दुर्दशा थोरी सुरासुरी धाकद्यांचा.
भाऊ मारला गेला महाराज. राजा रावणाला ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू, दीड लाख पंतू, पावणे दोन लाख खापड पंतू, एवढ्या खपा केला तो दहा महाराज.
दुःखी आरंभला बहुधा आतुरबळी लंकाला रघुनाथ माझे काही न चले जमत दात खात कर कराय.
रावणाला वाटू लागला एवढ्याचा खप्पा झाला. अतुर्बळी असा असणारा भगवान रामचंद्र प्रभू आता ह्याच्या पुढे माझं काही चालणार म्हणे, कर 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 दात खाऊ.
आता वीर कुंभकर्ण रामे मारले धोनी मारी त्रेत महावीर रावणाचा मित्र झाले मित्र प्रधान मारले अवघे सैन्य सैन्याने गेली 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 म्या काय करावे नाही आगे रघुनाथा दात कर करा खात डोळे गरगरा भवंडीत रागे दोन्ही हात तुरीत शक्ती अद्भुत उचलली.
आणि अनंत ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम यांच्या पुढे माझं काही चालणार म्हणू लागले. दोन आपले हाता हसणारे हाता घासू लागले, दात करकर खाऊ लागले, डोळे गर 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 फिरू लागला. हे पहा कोण भरताला म्हणतोय, अद्भुत अशा प्रकारची मयासुराने धामधूम दिलेली शक्ती उचलली रावणानं.
शरणागत मारू आपण त्या कारणे सांगितले हे प्राण लक्ष्मी विभीषण शक्ती जाण तरी.
शरणागताला मारून म्हणजे बिभीषणाला मारण्यासाठी शक्ती उचलली. बिभीषणाला जर मारलं तर रामही वाचणार नाही.
वेगी लक्ष्मण धरला पाठी शरणागत घातला शरणागत शक्ती छेदून गेला राधा धुला सुमित्र.
बिभीषणाला पाठीशी घातलेला आपण पोटाशी असा गाढा लक्ष्मण, लक्ष्मणाचं वर्णन या ठिकाणी हनुमंतराया भरताला सांगू लागले.
मंत्री खिल्याची उदी प्रधान आहे मागुती अशी विचारून चिठी आली काकुला ते सुमित्रा.
मंत्र्याने फिरून सोडलेली शक्तिमान बा लक्ष्मणाला काकुलती आली. हे पहा, धर्माची मुलगी म्हणून जागा द्या असं शक्तिमान म्हणू लागला.
मज खिडकी लक्ष्मण माझ्या अंगावर मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करील.
महाराज, मला मंत्राने फिरून सोडलेला आहे, मी जर परत गेले तर रावण माझे तुकडे तुकडे करील असा असणारी शक्ती लक्ष्मणाला शरण आली.
म्हणून तुझ मिळाले शरण तू शरणागता शरण नुपक्षावे मजला गुण कन्या पूर्णमी
म्हणून मी तुला शरण आले लक्ष्मणा, शरणागताला जा वज्र पंजर अशा प्रकारचा जागा देणारा तू आहेस. मी कन्याहून शरण आले, मला जागा द्या. मुलगी जर उपहत झाली, दोन्ही कडवी घर जर मुलीला जर नवरा गेला काही झालं तर दिल्याला घर काही द्यायला घर, एक तर आई वडिलांच्या घरी एक तर नवऱ्याच्या घरी, म्हणून असणार मला जागा द्या अशा प्रकारचं शक्तिमान बोलतो.
कन्या होती शरणागती अत्यंत कृपाली सुमित्रा शरणागत भावले अंगीकारी ब्रह्मशक्ती.
अशा प्रकारची असणारी ब्रह्मशक्ती शरण आली, लक्ष्मणाला दया आली.
कन्या झाली या पादा जनगतीची अंगीकारी सुमित्रा अत्यंत कृपा भरित थारानी निजर दैय.
कन्याचा जर तिला घरचा आधार तुटला तर आपल्या आई वडिलाच्या घरी येते, वडील तिला थारा देतात.
जरी उपेक्षू येशी तरी जगी होईल उपवासी ब्रह्महृदय शक्तीची ब्राह्मणा माशी निज पूजाय.
आणि हिला जर परत करू, अपमान करू तर ब्राह्मणाला दिलेली शक्ती आहे ती आम्हाला पूज्य आहेत लक्ष्मणाला.
द्विजवचने उपेक्षिता पण आपले उपेक्षित मातावचने जरी शरणागता तरी अनर्थ म्हातारी पडली.
आणि परत करू त्या अपयश असणार माझ्या माथ्यावर बसल.
जीवे जाता शरणागत प्राणसाठी रघुनाथ सुग्रीव कपी समर्था प्राणाची तसा नती.
शरणागत जर जीवे गेला तर भगवंताला सण होणार नाही, आपोआप प्राण त्याग करतील.
मग माझे जिने काही व्रत शिवाय होय चुकवया सकला पाय जीवे पाहे विनटनाय.
मग माझं हे राहून तरी जीवित्व माझं काय, आणि शरणागतासाठी भगवान गेले तर मीही राहणार नाही.
संरक्षिता शरणागत सुखवानरा समस्त सुखाविल श्री रघुनाथ सुर समर्थ सुखी होती.
लक्ष्मण.
विचार केला, एका शरणागताचं जर रक्षण केलं, वानराला सुख, भगवंताला सुख, मला सुख.
रामवधील रावणा अभिषेकी विभीषणा सिद्धी पावेल पूर्णपणा वरद वचन रामाची.
राम रावणाला मारेल, राज्य विभीषणाला देईल, हे शब्द गेलेला आहे भगवंताचा, ते खरं करतील. ह्या जर शक्तीला मी जर जागा दिलो तर एवढं कार्य होईल.
एक रामाच्या जीवासाठी उदासती प्रमाण कोणी राम विजय चक्रवर्ती मदसाठी होईनाय.
लक्ष्मण विचार करता एकट्या माझ्या जीवासाठी या भगवंताला आनंद, पुन्हा वानराला आनंद, एवढ्यालाच नाही आनंद.
आईशी विचारून किती पसरली अंगाची वागत हृदय देई ब्रह्मशक्ती केली घ्या सुमित्री.
असा विचार लक्ष्मणानं केला महाराज. आणि अंगाची वाखाती असणारी
शक्ती भेटली लक्ष्मण प्रदेशी नादे रावण त्यावरी जायला रघुनंदन धनुष्यबाण सजूनी आय.
लक्ष्मणाच्या छातीमध्ये शक्ती येऊन बसली, राग आला भगवंताला
सोडून आणि द्वार बाण तत्काळ मारा वारा वारा रे सांगितले विधान पाठी देवोनी पडालाय.
आणि धनुष्यबाण घेऊन रावणाच्या पाठीमागे लागले. रावणाला पाठ देऊन पळून गेला.
पळाल्यावर राम राम सर्वत्र तरी गाव यायचा रावणी दरड भाव रावण पाठी देवोनी पळालाय.
असा हा रावण असणारा हुशार शहाणा आहे, पळत्या मागा राम राव लागणार नाही असा विचार करून पाठ दाखवली.
पळोनी रावण विजय झाला रघुनंदन पाहुला लक्ष्मण तव मूर्छित देखिला हरी.
रावणाला पळून लावला रणभूमीतून. भगवान विजय झाले, रावण पळून विजयी झाला. महाराज भगवान परत आले. परत येऊन लक्ष्मण जिथं पडलेला आहे, शक्तिमान लागून लक्ष्मणाच्या जवळ भगवान आलेले.
कुरवाळून अमृतास्त्री केली निर्भर येते शक्ती विसर्जन करीत रघुपती वचनावती राखली.
महाराज भगवंतानी अमृत हस्तानं कुरवाळलं. महाराज लक्ष्मणाला कुरवाळलं. शक्तीमध्ये ताकद असलेली नाही याची. ते मोबाईल मोबाईल ठेवा मोबाईल. आता आमच्या इथं एका बाईचा जीव गेलाय मोबाईलमुळे. सांगू का तुम्हाला, जीव गेली संसार उठलाय. असाच एक म्हातारा लागलं महाग मुलाच्या, सांगून आता धावत जाता. म्हातारा लागले मोबाईल घेऊन दे, मोबाईल घेऊन दे. मुलाला मोबाईल घेऊन दिला. मुलाला मोबाईल घेऊन दिला की बाहेर टॉयलेटला जाताना मोबाईल खिशात ठेवून गेलं. गेलं की पोरं त्याला चिडून आले, पोराला दाखवायचं पोरायला गावातल्या. असं बसलं की पोरं मोबाईल करायचे, ह्याने घेऊन कानाला लावायचं, हलवून उठ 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 म्हणायचे, उठायचं नाही यायचं परत घरला. असं चार रोज केले सारखं. मुलाला म्हणला अरे मला मुलं बसूच देणार. गेले की उठ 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 म्हणतात. बाबा तुम्हाला शिव्या येणार का, आता काय शिव्या द्या तोंडाला येईल ते.
आजू गेलं टॉयलेटला एका दिवशी, टॉयलेटला गेलं, तांब्या ठेवलं, बसलं की फोन आला. फोन आला की ह्यानं उठ उठ म्हणण्याच्या आधी शिव्या सुरू केल्या, आयलान मायलान काय बी म्हणून. असं शिव्या सुरू केल्या की एक तासानं मुलगी घरला आणलं. ते जावायचा मोबाईल होतं, जावायनं फोन केला तर ह्याला कुठं कळालं? जावायनं केल्याला कळालं नाही, तुझ्या आईला माईला अमका अमका शिव्या दिलं, मोबाईल वापरू नका बोला.
ब्रह्मनाथा लौकिक धर्म बंधुत्व
अशा प्रकारचा असणारा भगवान भगवंताची करणी या ठिकाणी असणारा हनुमंतराय बोलू लागले.
बोलावणे विश्वसेन वैद्यनाथ पुस्ताधार मुरान वेगी उपाय सांगा माझ बंधुराज उठवामया.
लक्ष्मणाला आपल्या मांडीवर घेतलं, लक्ष्मणाचं डोकं आणि सुषेण वैद्यराजाला बोलवले, वेगळी उपाय.
सुषेण वैद्य सुबुद्धी हरिवैद्य औषधी शक्ती भेदरी जगे करी ते ते सुधी निर्मामया.
सुषेण वैद्यराज सुबुधी हे पाद्रोणांच्या पर्वतावर औषधी येतात, औषधी
सूर्योदय न होता बाबा नावा औषधी समताव म्हणून मज धारी रामराव महाभाव परियशी.
सूर्य उगवण्याच्या अगोदर औषधी आणल्या की लक्ष्मण उठला.
मी आलो वेग उत्तर ओळखी औषधी भाग तेथे लागो पाय उशिरा मग डोंगर उपडिला.
अशा प्रकारचं मला आज्ञा केली भगवंताने आणि मी घाई घाईनं घाई घाईनं घाई घाईनं गेलो. माकड पाला खाणारा औषधी,
मार्गी जाता तो रानविता तव मान राम नामांकित देखून आलो तेथा तव अद्भुत देखिली.
माकड पाला खाणारा औषधी दिसत नव्हत्या, ज्ञान नव्हतं, डोंगर उपडलो. घाई घाईने जात असताना तुझा बाण आला, बाणाला मान देऊन इथं आलो.
राम राम रूप भरमले चित्त बोल बोलू बहुत तू क्षमा करो रघुनाथ मरकट उदाता वेगी.
भगवान खडतर बोल बोललो मी, भरताला राम समजून मला क्षमा करा. बोललाय भरताला कुठं नंदीग्रामाच्या ठिकाणी आणि भगवंतापाशी हनुमंतराय क्षमा मागू लागले.
देखोनी तुझा श्रम अत्यंत झाला विश्राम मने विसरलो गमन धर्म सर्व श्याम राम
भरताचा आश्रम पाहिला रामा, मनाच्या ठिकाणी आनंद वाटला. जाणं येणं औषधी आहेत जवळ, लक्ष्मणाला उठवायचा हे सुद्धा विसरलो.
पक्षी सिद्धांत बोलत तेने राजविला वेदांत सरस्वती चित्त भरमित बृहस्पती ते देवी रावणाय.
भरताच्या आश्रमामध्ये पक्षी सिद्धांत बोलतात, सरस्वती गायन करते, वेदांत मनवलेला आहे, मौनावलेला.
सांगुनी सकळ मत्सर भरताश्रमी निरंतर भूते वर्तती एकत्र निर्मत्सर
मच्छर नाही, मच्छर सोडून वाघ आणि गाय एका ठिकाणी पाणी पितात, मुंगूस एका ठिकाणी खेळतात, अशा प्रकारचा द्वैत राहिलेला नाही तिथं.
जय राम श्रीराम जय जय राम.
यानंतर वाचकाची सेवा हरिपरायण देवीदास बागल, सूचकाची सेवा एकनाथ चोपडे. लवकरात लवकर चला.
चांगलं नाही का वेगळंच घ्या.